नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण दुधी भोपळ्याची सुकी भाजी, तीही अगदी पटकन टिफिनसाठी बेस्ट रेसिपी आहे. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम सोपी रेसिपी आहे. तर या ठिकाणी कढई छान गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दुधी भोपळा छान असा कोवळा बाजारातून आणलेला, त्याची साल काढून त्याला कट करून जो आतील गाभा असतो तो थोडा काढून याला कट करून घेतलेला आहे छोटे छोटे पीसमध्ये, बघू शकता. यामध्ये थोडंसं तेल घालून याला आपण भाजून घेणार आहोत. जास्तही करपवायचा नाही, थोडा याला भाजून घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर याला काढून घेऊयात व याची फोडणी करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. त्याच कढईमध्ये आपण गरजेनुसार तेल टाकणार आहोत व त्यामध्ये जिरे व मोहरी छान तडतडून द्यायचे, बघू शकता. थोडीशी हळद देखील टाकायची, त्यामुळे कोणताही पदार्थ त्याला कट चांगला येतो. हे छान भाजलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तोही छान परतून घेऊयात. या ठिकाणी कांदा छान परतलेला आहे, बघू शकता. जास्तही करपवायचा नाही कांदा, नाहीतर भाजीची चव बदलते. व भाजून घेतलेला दुधी भोपळा यामध्ये घालून व्यवस्थित असा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार आपण हे घरचं लाल तिखट मी घालणार आहे, म्हणजेच घाटी मसाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही मिरची देखील घालू शकता, पण आज मी चटणीपासून ही रेसिपी बनवते. तर तेलामध्ये छान अशी चटणी भाजून घ्यायची, त्यामुळे कालवणाला किंवा कोणत्याही भाजीला कलर खूप छान येतो. व गरजेनुसार पाणी घालायचं व त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचं कूट देखील घालणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळे याला चव खूप छान येते. आणि थोडीशी मुगाची डाळ देखील मी घालणार आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मुगाच्या डाळीमुळे या भाजीला अजून चव येते. व चवीनुसार मीठ. हे सर्व व्यवस्थित घालून याला आपण मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर याला एक 4 ते 5 मिनटं आपण शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनटानंतर बघू शकता मस्त अशी झणझणीत ही आपली भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. मस्त असा शिजलेला आहे. तर गॅस बंद करूयात व खाण्यासाठी मस्त अशी तयार आहे. गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत खायला देखील खूप छान लागते. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.